हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याने वारीवरील इस्लामिक अतिक्रमण या विषयावर तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभक्त परायण श्री शिरीष महाराज मोरे यांचे सांगलीवाडी येथील दर्शन मंगल कार्यालयात जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. या सभेत बोलताना हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे म्हणालेत की, मुस्लिम समाज हा पैगंबराला मानतो, विठ्ठलाला मानत नाही. पण आमच्या वारीमध्ये येऊन अल्लाचे अभंग म्हणून शीरखुर्मा वाटतात, तरीही हे हिंदू शांतपणे सहन करतात. आता तरी हिंदू जागे व्हा. वारीवर सुद्धा इस्लामिक अतिक्रमण झालेलं आहे, याला हिंदूने एकत्र येऊन विरोध केला पाहिजे, असे ते म्हणाले. या सभेचे स्वागत व प्रास्ताविक बाळासाहेब मोहिते यांनी केले. हिंदू एकता आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष नितीन शिंदे यावेळी मनोहर सारडा, लक्ष्मण नवलाई यांची भाषणे झाली. आभार हिंदू एकता आंदोलनाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी मानलेत. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नितीन देशमाने, श्रीकांत शिंदे, शिवाजी पाटील, सोमनाथ गोटखिंडे, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अजय वाले, पंडितराव बोराडे, सुरेश पवार, सागर पाटील, हरिभक्त परायण दिलीप सूर्यवंशी, प्रकाश चव्हाण, दत्ता आंबी, परशुराम चोरगे, मनोज साळुंके, शैलेश पवार, अभिमन्यू भोसले आदींसह वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता.
होईल ते 711 पासून ते 2024 पर्यंत जर कोणी तुम्हाला उच्च रवाने ओरडून ओरडून कृतीतून सांगत असेल तर या आपल्या बापाचा आदर्श घेऊन हिंदुत्व रक्षणासाठी आम्ही उभं राहणं हे हिंदू म्हणून आपलं कर्तव्य आहे. जर आम्ही उभे राहत नसू तर आमच्यासारखे दुर्दैवी आणि शंड आम्हीच असू. वारीमध्ये कुणी येतंय आणि बायबल वाटून जाते, वारीमध्ये कुणी येतंय अल्लाचे अभंग म्हणून जाते. अभंग म्हणण्याविषयी काय नाही, तुम्ही जर आमच्या विठ्ठलाला मानत नाही तर वारीमध्ये का बरं येता?
ह्या देशाला लव जिहाद्यांच्यापासून धोका, धर्मांतर करणाऱ्यांच्यापासून धोका, गट जिहाद्यांच्यापासून धोका, लँड जिहाद्यांच्यापासून धोका आहे, तसंच वारीवर अतिक्रमण करण्यापासून धोका आहे. या सर्वांच्या माध्यमातून हा देश उद्ध्वस्त करायचा आहे. ही सगळी हिंदूंची स्फूर्ती देणारी ठिकाणं त्यांना उद्ध्वस्त करून भारताच्या पोटामध्ये पाकिस्तान निर्माचा कट आपल्याला उधळून लावायचा आहे, हे सांगण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराजांचे थेट वंशज शिरीष महाराज मोरे आपल्या समोर आलेले आहेत. वारी.